पावसाळ्यात तर लोक कसे येत असतील इकडे. ते तर ट्रिपल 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 अयो चार. राजमाची किल्ला. हा?
मग खड्डा नाही का?
हे इको होते.
खड्डा नाही का तिकडे?
ही सोनकीची फुलं, हा एकदम एकदम सुंदर हेमा मालिनीच्या गालासारखा बोलतात ना, तो तसला रस्ता हा. हे मिस्टर स्वप्नील मुंडे. आत्ता आम्ही आहोत राजमाची किल्ल्यावर. लोणावळ्यापासून 23 किलोमीटर यायचं आणि तो रोड इतका खराब आहे, पण तो रोड म्हणजे रस्ता जरी खराब असला तर तुम्ही आल्यानंतर तुमचं जे डेस्टिनेशन आहे ते इतकं सुंदर आहे. म्हणजे तो जो प्रवास केलेला थकवा पूर्ण निघून जातो. कारण माझ्या मागे बघू शकता तुम्ही कसं दृश्य आहे आणि इतकं सुंदर सह्याद्री दिसतोय. मस्त सोनकीची फुलं आहेत, कारवीची फुलं आहेत आणि राजमाची किल्ल्यावरचं उदयसागर तलाव आहे आणि इथं खूप छान गोंदेश्वरचं मंदिर आहे, ते बघायचं आहे आपल्याला. चल. गोधनेश्वर तलावातलं पाणी इतकं सुंदर आहे, म्हणजे स्वच्छ आहे. आणि ही सोनकीची फुलं, सह्याद्रीतलं पिवळं सोनं. गोधनेश्वर मंदिराच्या इथे आलो आहोत. एक तास झाला असेल, पण इतकं सुंदर म्हणजे इथल्या वाईब्स इतक्या भारी आहेत आणि इतकं सुंदर.
हे गणपती गेला.
ऐक ना, एकेकाने इथं बसा, सगळे बुटं चपल्या बाजूला घ्या. त्या साईडला ध्यान लावताना हे पूर्ण मंदिर व्ह्यू येईल, फोटो. हे बी चमकते.
गोधनेश्वर मंदिराच्या समोरच हा तलाव आहे. त्याच्यात आता खूप जास्त पाणी आहे आणि पाणी स्वच्छ पण आहे.